Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
गणेशोत्सव व ईद ए मिलाद या सणाचे अनुषंगाने इस्लामपूर पोलीस ठाणेतर्फे रूट मार्च. आज दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद या सणाचे अनुषंगाने इस्लामपूर शहरात रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्च मार्ग इस्लामपूर पोलीस ठाणे, कोर्ट चौक, पोस्ट ऑफिस चौक, काळा मारुती चौक, गांधी चौक, लाल चौक, आझाद चौक, शिराळा नाका, गोसावी हॉस्पिटल, जुनी भाजी मंडई चौक, गांधी चौक, यल्लामा चौक, कचेरी चौक, पोलीस ठाणे असा घेण्यात आलेला आहे. सदर रूट मार्च करिता DYSP Arun Patil, police निरीक्षक संजय हारुगुडे, सपोनी, पोनी 6, 24 पोलीस अंमलदार, 20 होमगार्ड, एक RCP platoon, एक स्ट्रायकिंग फोर्स, चार चार चाकी वाहने, दोन मोठी वाहने, दोन टू व्हीलर असे मनुष्यबळ व वाहने वापरण्यात आली आहेत.